शेतकरी मित्र हो नमस्कार. आज आपण आपल्या टोमॅटो पिकाला तार बांधणी, काठी मारणी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपण हे तार मारलेलं आहे, त्यासोबत काठी मारलेली आहे, त्यासोबत आपण कैंची मारलेली आहे आणि तिकडे मेक मारलेली आहे. तर हे आपण या ठिकाणी नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही सविस्तर माहिती जाणून घ्या. तर शेतकरी मित्र हो, आपण पहिली गोष्ट म्हणजे हे काठी मारलेली. तर शेतकरी मित्र हो, हे काठी आपली टोटल सहा फुटाची आहे. तर या ठिकाणी आपण यामध्ये जमिनीमध्ये टोटल दीड फूट हे मध्ये गाडलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, हे कशासाठी मारलेले कैंची? तर हे कैंची मारण्याचं कारण म्हणजे मेकवर ताण पडून मेक उपसू नये म्हणून आपण हे कैंची मारलेली आहे. तर हे आपण कैंची कसं मारायचं, ज्या ठिकाणी आपल्या इळूच्या काठीला इथं गाठ असेल त्या ठिकाणी इथं ताराची पीळ मारून इथं जॉईंट करायचं आहे. जॉईंट करून आपण या ठिकाणी असं वडून धरून तिकडं एकाला घनानी मारायला लावायचं मेकवर. ते झालं आपलं मेक, तार, काठी. तर या ठिकाणी आपण हे तार किती उंचीवर घ्यायचं आहे, तर हे तार आपण टोटल छातीच्या लेवल घ्यायचं आहे. तर हे छातीच्या लेवल घेण्याचं कारण म्हणजे हे आपल्या टोमॅटोचं वजन जास्त करून पुन्हा वाढून हे तार खाली पडू नये म्हणून आपण हे छातीच्या लेवल घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण सुतळी कशी बांधायची, तर सुतळीकडे तर यामध्ये आपण असं बांधायचं आहे की हे मध्ये एक बोट जावं असा इथं मध्ये गॅप सोडायचा आहे. आणि हे कशी बांधायची सुतळीवरी, हे सुतळी जास्त बी खाली अशी मोकळी सोडायची नाही ढिली, आणि जास्त बी वरी बांधायचं नाही थेट, ह्याच्या अंगाच्या लेवल बांधून इथं अशी गाठ मारायची. तर शेतकरी मित्र हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि इतर कोणत्या माहितीविषयी जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटत राहूया रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.